तर माणुसकी ही जिवंत आहे की नाही तुम्हाला या व्हिडिओमधून कळेल. तर आजकाल कोण कोणाचा विचार करत नाही. तर असाच एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. तर तिथं वृद्ध व्यक्ती एक भीक मागत बसलेली असते आणि तेवढ्यात तिथून खड्ड्यामधून गाडी जाते आणि खड्ड्यात पाणी असतं आणि ते पाणी तिच्या अंगावर उडतं आणि अंगावर उडल्यानंतर तिथे एक महिला येते आणि तुम्ही बघतोय ती महिला जी आहे तिची मदत करते, पण मदत करते पण पुन्हा नंतर पोलीस तिथे येतात आणि पोलीस त्या महिलेला विचारू लागतात काय झालं ते. आणि त्यानंतर ती महिला जी आहे मदत करणारी ती सगळा प्रकार सांगते आणि सगळा प्रकार सांगितल्यानंतर तुम्हाला आश्चर्यच बसेल की इथे नक्की काय झालं. तर असं होतं की पोलीस जे आहेत त्या वृद्ध महिलेची अशी मदत करतात जे बघून सगळ्यांनीच नेटकऱ्यांनी जे आहे चांगल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर एका पोलिसाला तो जो पोलीस आहे एका पोलिसाला कपडे आणण्यासाठी सांगतो आणि कपडे आणल्यानंतर तुम्ही बघू शकता त्या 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 वृद्ध महिलेला कपडे दिले जातात, घातले जातात. अशाच प्रकारचा हा पॉझिटिव्ह व्हिडिओ समोर आलेला आहे.